होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
राहुलभैय्यां विनाअट राष्ट्रवादीत, भोगावती कारखान्यासाठी शहांची भेट घेणार - उपमुख्यमंत्री अजित पवार. करवीर व राधानगरी विधानसभा मतदारसंघातील दिवंगत आमदार PN Patil यांच्या गटातील पाटील बंधू व कार्यकर्त्यांनी आज सोमवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार व मंत्री हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीत सडोली खालसा, तालुका करवीर येथील कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. राहुल भैयांनी कोणतीही अट न घालता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला असून भोगावती साखर कारखान्याच्या हितासाठी आपण देशाचे गृह व सहकार मंत्री अमित शहा यांची भेट घेणार आहोत, असे उद्गार उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काढले. उपमुख्यमंत्री अजित पवार पुढे म्हणाले, आजपर्यंत खूप पक्षप्रवेश झाले, मात्र आज झालेल्या पक्षप्रवेशामुळे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सर्वात जास्त आनंद झाला. हजारो कार्यकर्त्यांच्या साक्षीने सांगतो की मी राहुल भैयांना आधार देईन. राजेश पाटील व राहुल पाटील हे दोघेही PN Patil यांचा वारसा सक्षमपणे पुढे नेत आहेत. जशी PN Patil यांना साथ दिली तशीच साथ तुम्ही या दोघांनाही द्या, असंही उपमुख्यमंत्री पवार म्हणाले. यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा सत्कार राहुल पाटील व राजेश पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तर मंत्री हसन मुश्रीफ यांचा सत्कार PD Dhundre यांच्या हस्ते करण्यात आला. यानंतर मंचावरील उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. पक्षप्रवेश केल्यानंतर राहुल पाटील म्हणाले, आज एका नवीन राजकीय वाटचालीसाठी येथे आपण जमलेलो आहोत. याच ठिकाणाहून स्वर्गीय PN Patil यांनी 50 वर्षापूर्वी आपल्या राजकीय वाटचालींना सुरुवात केली होती. PN Patil यांनी आयुष्यभर काँग्रेसचा झेंडा खांद्यावर ठेवला. PN Patil जसे काँग्रेसशी एकनिष्ठ होते तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार मी आपल्याशी व आपल्या पक्षाशी एकनिष्ठ राहणार आहे. यानंतर मंत्री हसन मुश्रीफ म्हणाले, पक्षप्रवेशाच्या अगोदर दोघाही भावांनी आम्हाला सांगितलं की आम्ही कार्यकर्त्यांशी सल्लामसलत करून योग्य तो निर्णय घेऊ. त्यानंतर त्यांनी निर्णय घेतला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात येऊन आपण काहीतरी चूक केली असं त्यांना आयुष्यभरात कधीही वाटणार नाही, असा शब्द मी त्यांना देतो. तसेच तुमच्यावर येणारं संकट हे आमचं संकट समजू, असंही ते यावेळी म्हणाले. या पक्षप्रवेश कार्यक्रमावेळी माजी आमदार KP Patil, माजी आमदार राजेश पाटील, बाबासाहेब पाटील असुर्लेकर, गोकुळचे चेअरमन नवीद मुश्रीफ, अरुण डोंगळे, आदिल फराज यांच्यासह हजारोंच्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWSसाठी कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता बुगले, kolhapur.